दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस आयुक्तालय नागपूर शहरतर्फे नागपूर शहरातील प्रत्येकी पोलीस ठाणे येथे शनिवारी 27 एप्रिल 2024 रोजी तक्रार निवारण दिनचे आयोजन करण्यात आले होते. या सदर तक्रार निवारण संबंधाने कामठी येथील नवीन पोलीस ठाणे येथे महिला DCP Ashwin Patil व जुना पोलीस ठाणे येथे महिला ACP Shalini Sharma यांच्या मार्गदर्शनात नवीन पोलीस ठाण्याचे PI पोरे व जुना पोलीस ठाण्याचे PI Jumde यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येत तक्रारदार व गैरअर्जदार हजर असून तक्रार निवारण संबंधाने वरिष्ठ कार्यालयातून प्राप्त तक्रार अर्ज महिला DCP व ACP यांच्या समक्ष ठेवण्यात आले. यापैकी एका अर्जामध्ये अर्जाचे स्वरूप बघून अर्जदार यास माननीय न्यायालयात दाद मागण्याची समज देण्यात आली. दुसऱ्या अर्जामध्ये अर्जदार व गैरअर्जदार यांच्या आपसात समझोता झाल्याचे सांगितल्याने अर्ज निकाली काढण्यास सांगितले. तिसऱ्या अर्जामध्ये अर्जदार ठाणे रामनगर, जिल्हा वर्धा येथे तक्रार करण्याची समज देण्यात आली. तसेच चौथ्या अर्जामध्ये NC नोंदवून अर्ज निकाली काढण्याबाबत समज देण्यात आली. सदरवेळी उपस्थित असलेले शांतता समितीचे सदस्य व महिला दक्षता समितीचे सदस्य यांनी DCP व ACP समक्ष तोंडी तक्रार सांगितल्याने त्यांच्या तक्रारीवर निराकरण करण्यात आले.